नमस्कार. आधारशिला राष्ट्रीय अभ्यासक्रमाच्या सक्रिय खेळ आधारित शिक्षण योजना व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. या आठवड्याचा विषय स्वतःबद्दल माहिती. या वयात मुले स्वतःबद्दल जाणून घेऊ लागतात आणि बोलू लागतात. त्यांना त्यांचे नाव, पत्ता, आवडीनिवडी आणि कुटुंब जाणून घेण्यात रस असतो. मुलांना स्वतःची ओळख इतरांशी कशी करून द्यायची हे शिकवणे महत्त्वाचे आहे. चला, या आठवड्यात आपण मुलांसोबत कोणकोणत्या क्रियाकृती करणार आहोत ते पाहूया. चला पाहूया सोमवारी आणि मंगळवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक एक, स्वागत आणि खेळ. सर्व मुलांचे प्रेमाने स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. मुलांची जागेवर उभे राहून नमस्ते टीचर म्हणत उपस्थिती घ्या. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक दोन, खेळा आणि शिका. आता मुलांना जंगलात बीरा ही गोष्ट सांगा. पुढे परिसरातील सामान्य प्राण्यांची ओळख आणि त्यांचे वर्णन करा. आता मुलांशी स्वतःबद्दल आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांबद्दल गप्पागोष्टी करा. यानंतर फळे आणि भाज्यांचे ठसे काढण्यास शिकवा. आता कुटुंबाबद्दल आणि स्वतःबद्दल जाणून घ्या आणि चर्चा करा. ब्लॉक तीन, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर बाहेर जा आणि डोक्यावर पुस्तक ठेवून चालणे हा खेळ घ्या. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. मंगळवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा. घरी मजेदार खेळ खेळायला सांगा, जसे की घराभोवती फिरा आणि वस्तू योग्य जागी ठेवणे का महत्त्वाचे आहे ते विचारा, जाणून घेण्यास सांगा. चला पाहूया बुधवारी आणि गुरुवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक एक, स्वागत आणि खेळ. सर्व मुलांचे टाळी देत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. मुलांची जागेवर उभे राहून प्रेझेंट टीचर म्हणत उपस्थिती घ्या. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक दोन, खेळा आणि शिका. आता मुलांना नोनूने जंगल साफ केले ही गोष्ट सांगा. आता कितीतरी आकार ओळखा, शोधा आणि वर्गीकरण करा. आता वस्तू ओळखा आणि त्यांचे वर्णन करा. यानंतर मुलांना वाळू किंवा मातीत खेळण्यास प्रोत्साहित करा. आता ऐका, समजून घ्या, शोधा वेगवेगळ्या रंगांच्या किंवा आकारांच्या वस्तू. ब्लॉक तीन, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर बाहेर जाऊन लपाछपीचा खेळ खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण काय काय केले, तुम्हाला काय आवडले, कोणी काय चांगले केले विचारा. गुरुवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा. घरी मजेदार खेळ. जुने कुटुंबाचे फोटो पहा किंवा कुटुंबातील सदस्य, त्यांच्याशी असलेले त्यांचे नाते, आवडत्या आठवणी इत्यादी चर्चा करा. चला पाहूया शुक्रवारी आणि शनिवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक एक, स्वागत आणि खेळ.
सर्व मुलांचे गुदगुल्या करत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. मुलांची जागेवर उभे राहून गुड मॉर्निंग मॅम म्हणत उपस्थिती घ्या. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक दोन, खेळा आणि शिका. आता मुलांना गोलात उभे करून सांग सांग भोलानाथ हे गाणे घ्या. पुढे परिसरातील सामान्य प्राण्यांची ओळख सांगा आणि त्यांचे वर्णन करा. आता ध्वनीचा अंदाज लावा, बनवा, ओळखा आणि फरक करा. आता वेगवेगळ्या चित्रांवर कागदाचे गोळे चिकटवा. आता मोठा किंवा हळू ध्वनी ओळखा, वेगळे करा. ब्लॉक तीन, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर बाहेर जाऊन स्टापू खेळ खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण काय काय केले, तुम्हाला काय आवडले, कोणी काय चांगले केले ते विचारा. शनिवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा आणि वयोगटानुसार वर्कशीट घ्या. घरी मजेदार खेळ. स्वयंपाकघरात किंवा भाजी विक्रेत्याकडे जा आणि वेगवेगळ्या भाज्या, फळे ओळखा. त्यांचा रंग, चव इत्यादीबद्दल जाणून घेण्यास सांगा. आज आपण स्वतःबद्दल माहिती या विषयाबद्दल शिकलो. पालकांनाही या विषयाची माहिती द्या. मुलांसोबत घेतलेल्या खेळ आणि क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.